लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की भावनाचा बर्थडे असतो आणि तिला विश करण्यासाठी सिद्धू घरी आलेला असतो. सिद्धू अगदी नटून थटून आलेला असतो. भावना त्याला म्हणते की आज माझा बर्थडे आहे आणि तुम्ही कशाला नटून थटून आला आहात, पण छान दिसताय. हे ऐकल्यावर सिद्धू खूप खुश होतो. त्यानंतर सिद्धू आनंदीला उचलतो आणि तिला फिरायला म्हणून घेऊन जातो आणि म्हणून भावनाला सुद्धा त्यांच्याबरोबर जावंच लागतं. त्यानंतर सिद्धू एका खूप मोठ्या बागेमध्ये भावनाला घेऊन जातो. तिथे खूप छान डेकोरेशन केलेलं असतं आणि केकसुद्धा असतो. हे सर्व पाहून भावना खूप खुश झालेली असते. त्यानंतर ती मिस्टर गाडी पाटलांना फोन लावते आणि म्हणते की तुम्ही खूप छान बड्डेची तयारी केलेली आहे, त्यानंतर आपण आज भेटू शकतो का? हे ऐकल्यावर भावना खूप खुश होते, कारण आज मिस्टर गाडी पाटलांची आणि तिची भेट होणार असते आणि सिद्धू तिला सांगणार असतो की मीच मिस्टर गाडी पाटील आहे. काय सिद्धू आपल्या भावनापर्यंत पोहोचू शकणार का, हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला कळणार आहे.